AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील देवठाण येथील आढळा धरण आज तुडुंब भरले असून सांडवेच्या बाहेर पाणी पडलं असल्याने शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पसरले आहे. लवकरच शासकीय जलपूजनाचा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती अकोले उपविभागीय अभियंता योगेश जोरवेकर यांनी दिली. एकंदर 1060 दलघपू क्षमता असलेले हे धरण चालू वर्षी जून अखेरीस भरल्यामुळे शेतकरी बांधव समाधानी आहेत. या पाण्यामुळे आता रब्बी पीक व पिण्याचे पाण्याची व्यवस्था झाली आहे. अकोले तालुक्यातील देवठाण, वीरगाव, हिवरगाव, डोंगरगाव, पिंपळगाव व गणोरे तसेच संगमनेर तालुक्यातील धांदरफळ, जवळे, कडलक, पिंपळगाव, कोंजिरा, वडगाव लांडगा, चिकणी राजापूर, निमगाव, चिखली ही 8 गावे व सिन्नर तालुक्यातील नळवाडी व कासारवाडी 2 गावे अशा या 16 गावांना शेतीसाठी याच आढळा धरणातून पाणी मिळते. याशिवाय अनेक गावांना पिण्यासाठीही या धरणातून पाणी दिले जाते. त्यामुळे आढळा धरण भरणे परिसराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे व गरजेचे होते. AVP news network प्रतिनिधी अशोक उगले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.